पलटी पलटी मारता. आज आम्ही कुठे पाहायचं आणि उद्या पलटी मारते. तो गाण्याकडे जाय नाही दुनियाकडे जाय म्हणताला.
अनिल, तू आज वावचा येतो का मग?
हा. त्याला ना ते याच्यात वाळू
मी घरी चाललो.
बाबले तिथं वाळू चाळा पाठवून दे, तेवढं तरी होऊन जाईल.
अय बाहुबली.
काय टाइमपास लेबर आहे, काय नाही. जशी मारायची तशी मारिता तुम्ही खरंच. टाइमपास लेबर आहे. हा, तो गाण्या याच्यात ईट उचली तो त्याला काही वाटत गाण्या दोनदा उचल ना.
दोन जण घेऊन राहिले.
हा,
दोन जण घेऊन राहिले.
मला वाटत होतं तुम्हाला हाजरी वाढ, मी सांगणार म्हणणार होतो त्याला, पण हाजरी वाढ त्यांना जाऊ दे, पोरं काम करते, तुम्ही मोठं काम करायला लागले त्याच्यातले 50 कमी.
तुम्ही हाजी वाढ बरं का. आणि 500 करेल. तुम्ही कमी करू राहिले.
हा.
दाजी, ते अनिल अनिल पावर काय कुणाला?
आणि उभा राहिला तिकडं काय पाय पाहू राहिला तू, जाऊन पाय आणि काय करू राहिला तर मग हा उभा राहणार डायरेक्ट.
लगेच उभं राह.
हा दीपक, हे आणलं का वाळू वाळू वाढून घे बरोबर. काही राहू दे, आणायला आजचे दिवस तिथं वाळू बिळू घेऊ, म्हणजे बांधकाम तरी होऊन जाईल.
होय रे, चालू वाजले.
हा,
टाकी लावली.
क्लाउड बिउड काय ते नका नाटक सांगू तू. तू इथं आण. हा, जमणार नाही. अय दीपक, हे लेबर घेऊन जाय रे. एक जण तिकडून दे, एक जण इकडून दे.
घ्या हो.
अय धन्या, अरे याला इथं व्हायला लाव राव, लेबर कमी इथं. हा, असं नाही राहत आणि.
ए, जाय, चाललो घरी. काय कामाची काय मला गरज आहे का? तू थोडं ठेकेदार आहे मला, मग फोन घेईन.
बरं बरं, पाहून घेईल ना.
हा.
बरं, पाहून तू ये.
जाय जाय निघ.
कसं गाण्या कसं स्वतः तो पगार करतो, मी बी पास होत. तू फक्त
चालला ठेकेदार आहे म्हणून.
जम ना. ऐक, ठेकेदारचं काय विचार आला याच्यात?
ठेकेदार आम्ही फोन घेऊ. तू काय सांगणार आम्हाला?
अरे तुला प्लाउड घालताय ना आणि साडे सकाळचा तुला खडतोय 9 वाजल्यापासून 10 कमी झालं इथं.
10 घेऊन झाले आले.
हा,
0.75 तास आला.
पाहून तास माझे.
ते ठेकेदार गेला तिकडे बसायला, पोरं करते तिकडे जेवण का मनामानी.
हा, आणि मी गाणं सांगू, गाणं काय दुबईला जायचं काय? मग जाय गाणं तिकडे काम चालू तुझा. आणि फोडू नको होय. होय, अरे आणि फोडू नको. ए, फोडू नको तो.
ब्लेड आहे का?
चला दाजी, चाय तोंड पाहिजे ना.
मग काय
चला.
ये ना खाली मग वर काही.
तुम्ही आम्हाला आता आम्ही तुम्हाला आम्हाला जाणार आहे का मग ग्लास खायला? हा, काय म्हणला?
तुझ्या कोण ठेकेदार आहे का रे? त्या भांड्याला नेऊन थोडा कोणतरी घरी.
घरी घरी. ओ, कुठे नाही तुम्ही?
आम्ही नागमठाण.
नागमठाणची. इकडे काय केलं तुमचं? आमच्याकडे काय काम आहे?
तुमच्याकडे असंच काम होतं. या पण दाजी या इकडे.
स्लॅब टाकायला नाही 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 नाही, स्लॅब टाकायचं कॅन्सल झालं हो. स्लॅबला आता कॅन्सल झालं हो. पुढच्या हप्ते स्लॅब आहे हो.
आज काही का काही कोंबडी बिबडी आहे की नाही?
ताई, चहा घ्या ताई, चहा घ्या, तुम्हाला चहा घ्या.
आणि चहा घे. अरे आलो ते आमच्या खडखड करायला लागलं, ते पाचा घासायला लागले.
काम होईन का आता?
या उठे नाही तर काय.
काम होईन का आता काम?
काय कोणची पाट्या घासायला लागली?
हा किंवा म्हणे चांगलं झालं सचिन, बरोबर आहे म्हणे.
कोणची?
हा.
आणि ते लागले पाच घासायला त्या.
मग नट आहे ना.
मोठे बा तुम्ही शहाणे हो.
काही कळत नाही तुम्हाला, काहीच कळत.
तुम्ही साडेदोन येडे.
ही चहा की तुला काय भेटायची दोन बस. तू घुसा भरती करू राहिला दोन्ही, ती काय कामाला नाही त्याची ती. अरे चल म्हणते, बोल तुला. अरे अरे गावड्या
त्यांना
मुळे त्रास हो
काय रे कडवणी करतो, मोबाईल तरी घेईन मी एखादा तू लाईक करायला. चहा घेतो का?
जिवत फोन लाईक कर, जिवत
अरे केलंय त्याला जिओच्या फोनवर लाईक मी.
जिवत फोन लाईक कर.
नाद नाही करायचा, आपला फोन सगळ्यात बेस्ट.
राम राम हो.
मग
बाय हो, उद्या उद्या गेला हो तुम्ही आम्हाला पुढे नाही दिली का?
चला ना, इथं लागा.
अहो, आम्ही चहा प्यालो नको पुढे काय.
काय रात काढीतोय म्हणी.
मिस्त्री पाहिजे जेवायला. मिस्त्री.
हे काय आहे सिस्टम?
अरे मिस्त्री.
फोनला काय?
अय, खायला गेले ना, टपा टपा सुट्टी घ्यायची आपल्याला उठ.
थांबा ना. अच्छा, माहिती
भाजी कुठे झाली? भाजी
दाजी, मेथी भाजी घ्या.
त्याला भाजी
अण्णा, जेवण करा. काय कंटेंट क्रिएटर होणार डायरेक्ट, काहीतरी कंटेंट भेटा ना आमच्या मिस्त्रीला.
ठेवू ना त्या गावात.
होय, आज हा, ते पडलं बघ. चला आता मिस्टर काही दिवसांनी गांजात झाड लावणार आहे. आहे ना मिस्त्री? तो काय भाजी आहे? भाजी काय?
चक्रा तू कोण इतकं फोड राहिलाय?
काय भाऊ, अरे अरे आम्ही का तो वर वर राहिलोय, आमच्या हाताला फार फोड आली आणि तुम्ही मीठ करे म्हणजे काय?
अय अय अय.
आधी पाटील मिस्त्री करून टाक भाऊ तू.
हा ते अहो आम्ही इंजिनियरला मागे पाडणार लोक आहे मिस्त्री.
बरं मी तो लोक मेरा टोले घालशील तू.
हा हो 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 हो, आज तुम्ही चालू दादा.
तुम्ही आज आज मोकळं करा ना.
नाही, कुत्र्यात टाकलं करा लागते इकडे दाजीला आणि त्यांना.
आमचं काय घेणं भाऊ, आम्ही जाऊ त्याला काय.
काय धरणार नाही तेच तुम्ही.
हा, खायला मोकळे आहे आम्ही.
नाही, त्याच्या महिन्याभर मटण असतं तर असतं.
अरे आम्ही आज बांधली की ना त्याला वाढून बाजू सोडली विचारा ना.
पिसळ होय दाजी, त्याच्या महिन्यात टायमाला तर मटण केलं तुम्ही पिसळ आणि पैसा दिले लगेच.
त्याला आता आपलं काय मटण खायला माहिती आहे. पण तो पाच काय करणार?
पैसेच नाही माझ्याकडे.
हा.
या आपल्या सध्या भिकारी संघटनेचा अध्यक्ष आहे मी.
हा.
हा, इंदुरकर म्हणतो ना मी फॅटट होतो काय.
भाई माझ्या युट्यूब चॅनलला काही इंदूर करा नाही तर मा नाही का गेम लावून टाकी बरं का तो.
नाही आहे का?
नाही नाही नाही, कट करून टाकेन मी ते.
गाजलं काय म्हणतात बंद व्हायचं, लय आनंद झाला म्हणा.
नाही, पण लोकांना लय कमेंट केल्या ना त्याच्यावर काय.
हा,
त्याला तो काय म्हणजे एका एकाच तास पण एक एकच लाख.
खोटं नाही सांगत. इंदूरकर विषय थोडंफार बोलू ना आपण, फक्त 2 मिनिटं बोलून दी, असा व्हिडिओ व्हायरल होईल ना.
मी काय म्हणतो, तुम्ही मला बोला, काय म्हणत ते मला बोला.
हा का?
अरे नाही, इथं इथं कोण पावडे आता हे पाय बरं, हे दाजीचं पावडे बघते तू सहा आणि माझ्या लगेच तुम्ही लगे बडबड ना कर का म्हणा.
राम कृष्ण.